नमस्कार, मी श्रवण पाटील. आज अ, वाहतूक सेवा संघ ठाणे जिल्हा यांचे एक अ, कार्यकारी मंडळ उपाध्यक्ष वाढवणे साहेब व सेक्रेटरी भटेसिंग राजपूत यांनी आज अ, ट्रॅफिक पोलीस चौकी राबोडी येथे भेट दिलेली आहे. सुरक्षा सप्ताह सुरू चालू झालेला आहे आणि त्या निमित्ताने अ, वाहतूक सेवा संघ ठाणे जिल्हा यांनी महाराष्ट्र झिरो फोर न्यूज, श्रवण पाटील, राबोडी.
ठाणे शहरातल्यांचे मोठं बांधून ही ठाणे जिल्हा दिघे साहेबांच्या
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे पदाधिकारी यांनी आज अ, ठाणे वाहतूक उपविभाग अधिकारी रोहिणी सोनार मॅडम यांच्याशी वाहतूकदारांच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल त्यांनी चर्चा केली.
आज तरी आम्ही कार्यरत आहे. पक्ष एक बाजूला ठेवून एक वाहतूकदार म्हणून आम्ही नेहमी काम करतो. अध्यक्ष म्हणून विजय यादव आहेत, तेही ट्रान्सपोर्टर आहेत, दोनशे गाड्यांचे मालक. उपाध्यक्ष रामदास वाढावे आहेत, गेली पंचवीस वर्ष त्या उपाध्यक्ष पदावर आणि सेवा देण्याचं काम करतो.
मी आहे
मी जिल्हा सेक्रेटरी बारा वर्ष झालो, जिल्हा राज्यवासी. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या फक्त सोडवणूक करणे, कारण आम्हालाही त्या प्रकार माहिती असतात, आम्ही वाहतूकदार आहोत.
ठाण्यातील वाहतूकदारांच्या ज्या तक्रारी त्या तक्रारी रोहिणी मॅडम यांच्यासमोर वाहतूकदार पदाधिकारी यांनी मांडल्या व त्यांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या.
संघटनेतर्फे मागच्या वेळेला बघा, त्यावेळेला आम्ही आम्ही
त्याबद्दल चर्चा करताना पदाधिकारी उपाध्यक्ष वाढवणे साहेब, सेक्रेटरी भटसिंग राजपूत, संपर्क प्रमुख देवजीभाई पटेल.
ही जी जी सेवा असते
काही अडचण नाही. हा, मल्टी ॲक्सल आपल्याकडे बंदीच आहे ऑलरेडी.
मल्टी ॲक्सल आमची एकही गाडी नाही.
आणि आपल्या गाड्यांना कधीच त्रास नाही. सकाळचं इतकं जाम असतं ना मला.
ते त्या दिवशी पण बोलले साहेब ना, त्याला ट्रॅफिक बघावं लागतं.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे पदाधिकारी यांनी रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त आज
ते आपण मंजुळा मॅडमला बोललो ते ते मॅडमना बोलायचं विसरलो. मंजुळा मॅडम
मंजुषा किंवा अलीकडे पण तर या आपल्या बोगळे, मंजुषा बोगळे आणि
कळवा वाहतूक शाखा कळवा येथे जाऊन आप्पासाहेब वाघमारे साहेब वरिष्ठ
कुणाल मॅडमशी
हा मी तिकडूनच आलो
पोलीस अधिकारी यांच्याशी वाहतूकदारांच्या समस्येबद्दल चर्चा केली.
बोललो, आता तिकडून आलो आम्ही, त्यांना तुम्ही शी घ्यायला विसरला त्या क्रीक नाक्यावर.
ठीक आहे.
तुमच्या गाड्या साईडमध्ये लावल्या, ड्रायव्हर
या चर्चेत ठाणे वाहतूक सेवा संघाचे उपाध्यक्ष वाढवणे साहेब व सेक्रेटरी भटेसिंग राजपूत व संपर्क प्रमुख देवजीभाई पटेल यांनी वाघमारे साहेब यांच्याशी संपर्क साधला.
मग काय तुम्ही आणले, मी आणले, काय म्हणते तुला ते, तू काय म्हणतोस?
असं सहकार्य लावलं.
दोन नंबर टर्न मला हा मोठं चालू आहे तिथे रोडात.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे पदाधिकारी यांनी आज रबाडे येथे जाऊन
नंतर मला वाटतं वसंत भवन नंतर असेल.
हा, ही फायर स्टेशन जे आहे नगरपालिकेचं टी एम सी जो प्लॉट आहे ना, त्याच्यामध्ये आमचे नगरचं पार्किंग होते आणि तिथे जिल्हा ऑफिस होतं, त्याच्यामध्ये माझं पर्सनल ऑफिस होतं, लॉजिस्टिक होतं.
रबाडे वाहतूक शाखेला भेट दिली व पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय बेडे साहेब यांच्यासमोर ठाणेकरांच्या व वाहतूकदारांच्या ज्या समस्या त्या समस्या मांडल्या व त्यांच्याशी याबद्दल चर्चा केली.
तर समस्या अशा होत्या की त्यावेळेला बरेच आमच्या ग्राउंड होत्या वाहतूकदारांच्या की विटावामध्ये आणि या दोन तीन ठिकाणी थोडेसे तक्रारी होत्या की गाड्या.
पण त्या गाड्या त्या गाड्या आपण अडवायच्या का आपण ते पुढे जायला?
कंटेनरला आपण जा- जाऊनच देणार नाही असं पण पुढे ते तो तिथून जाऊ नाही शकत. कंटेनर वगैरे ठीक आहे, पण जे आता सहा टायर वगैरे ज्या जडमध्ये येतात, अवजडमध्ये येत नाही, त्या का अडवता तुम्ही लोक?
हा बरोबर.
आता माझ्यासमोरच बसले ते.
अहो, आमच्या बऱ्याचशा तक्रारी आलेल्या आहेत म्हणून
बरे ते बोलले बरेचसे बरेचसे तक्रारी आले ते बोलतो कोणी. हा कळवाले अडवले असेल, आपला आपला काही संबंधच नाही.
नाही कळालं. मी आज जाऊन प्रत्यक्ष जानकर साहेबांना भेटून आलो, ते म्हणे आमची लोक तिकडून नाही इथं.
हा बोल.
साहेब, आता मी जानकर साहेबांना भेटून आलो. जानकर साहेब बोलले ते रबाला ट्रॅफिकचे आहेत. मग मी मी ओळखतो साहेबांना, बी ओळखतो, कोळी साहेब होते पूर्वी, त्यांना बी मी ओळखतो. तर तुमच्या अं, ते काय करतात, तिथून गाड्या लेफ्ट मारून का पटणीकडे काढून देतात.
काही संबंधच नाही आपला.
तर म्हटलं आमच्या गाड्यांना स्टिकर लावलेला आहे, ते आम्ही ठाण्यामध्ये डीसी आम्ही अप्रूव्ह केलेले आहे, तर त्या गाड्या
वाहतूकदार ट्रॅफिक पोलीस सहकार्याचं नातं असतं असंच राहू द्या.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे पदाधिकारी यांनी आज रबाडे वाहतूक नियंत्रण शाखा येथे आपल्या अ, वाहतूकदारांच्या समस्या अ, पोलीस वाहतूक पोलीस अधिकारी ए, संजय भेंडे साहेब यांच्यासमोर आपल्या वाहतूकदारांच्या समस्या मांडल्या व त्यांचे निवारण करून घेतले. ठाणे जिल्ह्याचे ठाणे वाहतूक सेवा संघाचे पदाधिकारी उपाध्यक्ष वाढवणे साहेब व संपर्क प्रमुख देवजी पटेल व सेक्रेटरी भटसिंग राजपूत यांनी मापे वाहतूक शाखा येथील कदम साहेबांना अ, आपल्या वाहतूकदारांच्या काही तक्रारी असतील त्या तक्रारींबद्दल चर्चा केली.
वाहतूक सेवा संघाचे उपाध्यक्ष आहेत.
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे
मी बारा वर्ष झाले जिल्हा सेक्रेटरी
तुमचे
पदाधिकारी यांनी
आहे.
सुनील यादव, विजय यादव चांगले मित्र आहे माझे
मुंब्रा उपविभाग
विजय यादव अध्यक्ष
वागळेचे.
अ, वाहतूक
आहेत.
तो अध्यक्ष तोच आहे ना, आम्ही सगळे.
शाखेला भेट दिली व पी एस I Patil साहेब यांच्याशी वाहतूकदारांच्या तक्रारी आहेत त्याबद्दल त्यांनी चर्चा केली.
अध्यक्ष तेच आहेत ना Vijay आहे. आणि आपले यांचं काय नाव, चेक नाक्याला ऑफिस आहे त्यांचं, अं, गोपाळाश्रमच्या समोर.
हा हा ते फडके आपला तो
इंगवले.
हिंगवले.
इंगवले, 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 इंगवले.
इंगवले, इंगवले, हा इंगवले, हा वारले.
वारले ते
ते पण चांगले मित्र. मी वागळे इस्टेटला होतो ना अगोदर.
हा हा,
हा.
मी बारा वर्ष झाले जिल्हा सेक्रेटरी, ते संपर्क प्रमुख आहेत.
इंगवले, इंगवले.
हा.
रस्त्यावरती गावाला थोडे पाहिजे एखादा गावाला मग पण राहील असा मग माझी पडत ना.
संवाद केला.